असं आहे की अजितदादा मुख्यमंत्री होणार अशा प्रकारची चर्चा ही तुम्ही जशी ऐकली तशी मी देखील ऐकतोय. मी देखील काही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय आणि एकंदरीत एकनाथराव शिंदे आणि शिंदे गटामधली जरी अस्वस्थता आपण बागी बघितली तर या बातमीला पुष्टी कदाचित मिळते असं माझं निरीक्षण आहे. बोला पुढे.
निधी वाटप झाला आहे, त्यात शिंदे गटातील
अर्थात अजितदादा पवार हे मुख्यमंत्री झाले तर शेवटी ते मुख्यमंत्री झाले या संदर्भात माझ्या भावना काय असा तुमचा प्रश्न आहे. मला एका गोष्टीचा निश्चितपणे आज या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे की एकनाथराव शिंदेपासून त्यांचे असलेले सगळे चेले चपाटे, त्यांचे आमदार खासदार, रामदास कदम सारखा एवढ्या घशानं ओरडणारा त्यांचा एक स्वतः म्हणणारा नेता सातत्यानं उद्धव साहेबांच्यावर आरोप करून, टीका करून, शिव्या देऊन म्हणत होते की शिवसेना ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली, उद्धव साहेबांनी त्याला मांडीवर येऊन बसवली. जर खरोखर अजितदादा मुख्यमंत्री झाले तर मला एका गोष्टीचा आनंद वाटेल की जे म्हणत होते मांडीवर बसले मांडीवर बसले, त्यांच्या मानेवरच जर अजितदादा बसतील तर मला आनंद होईल. आज निधीच्या रूपानं आज त्या ठिकाणी अर्थ खातं घेऊन अजितदादा त्यांच्या मानेवर बसलेलेच आहेत, पण ते आणखीन का वरती जाऊन पुन्हा बसतील तर मला आनंद होईल.
अनेक अनेक ठिकाणी पूरस्थिती आहे.
कोणाला कसल्या कधी आहे?
वाढदिवस आहे त्यांचा.
माझ्या माझ्या माहितीप्रमाणे रामदास कदमांचा वाढदिवस नक्की कधी हा त्यांना पण माहित नाही, परंतु उद्धव साहेबांचा सत्तावीस जुलैला वाढदिवस असतो आणि मग त्यांच्याबरोबर पण माझा वाढदिवस म्हणून ते स्वतःचा वाढदिवस त्यावेळेला साजरा करून घ्यायचे, एवढंच फक्त मला माहिती आहे. आज तारीख चोवीस आहे, रामदास कदमांचा वाढदिवस आहे असं मला वाटत नाही.
निधी वाटपाविषयी खूप म्हणजे भाई आणि भाऊशी केले चाललंय, काय कारण आहे?
नाही, निधी वाटपाच्या बाबतीत अन्याय हा आमच्यावर झालेला आहेच. या वेळेला सुद्धा सप्लिमेंटरी बजेटमध्ये आम्ही जे उद्धव साहेब ठाकरेंबरोबर काही आमदार राहिलेलो आहोत त्यांना एक पैशाचा सुद्धा निधी देण्यात आला नाही. आमच्यावर हा अन्याय सुरू आहे. हे उद्धव साहेबांचं सरकार गेल्यापासूनच सुरू आहे, तीच परंपरा अद्यापपर्यंत सुरू आहे. पण ठीक आहे, आता जनता ही पूर्णपणे सजग आहे, सावध आहे, डोळस आहे आणि आता कुठल्याही गोष्टी लपून राहत नाही. त्यामुळं माझ्या बाजूच्या मतदारसंघातल्या आमदाराला जर निधी मिळत असेल आणि त्या सरकारमध्ये माझ्यासारखा माणूस तो निधी मिळावा म्हणून इतका प्रयत्न करतोय, इतका आटोकाट प्रयत्न करतोय, इतकी कायदेशीर लढाई लढतोय, इतका सगळ्या आयुधांचा वापर करतोय, तरी जर देत नस आम्हाला जर निधी देत नसतील तर जनता शेवटी डोळस आहे. जनता ही निश्चितपणे समजेल, अरे आमच्या टॅक्समधून तुमच्या सरकारी तिजोरीत पैसा आला आणि आमच्या टॅक्समधून तुम्ही तुमच्या पैसा आलेल्या तिजोरीतून आमच्याच विकासाला तुम्ही जर पैसे देणार नसाल तर आमचा टॅक्स वसूल करताना तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. आणि म्हणून आमचा टॅक्स वसूल कराल आणि आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला तुम्ही जर निधी देणार नसाल, पर्यायानं आम्हा जनतेला निधी देणार नसाल, तर आम्ही भविष्यामध्ये तुमच्या पक्षाला आणि तुमच्या सहकारी पक्षांना आम्ही धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, हा जनता विचार केल्याशिवाय राहणार नाही.
निधी वाटपावर आता बोललं जाते वारंवार, परंतु असा विषय वरच्या सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले.
की मी मुख्यमंत्री असताना निधी वाटपासंदर्भात चर्चा सुद्धा झाली नव्हती, पण उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये विरोधकांना निधी सुद्धा मिळाला.
नाही, ते कसं आहे की भाजपवाले खोटं बोल पण रेटून बोल. भाजपवाल्यांना खोटं बोलायची सवयच आहे. त्या दोन वर्षातला कोरोना काल ते मुद्दाम विसरून पाहत आहेत. त्यांना माहित आहे उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये कुठे चर्चा झाली, कधी चर्चा झाली की निधी मिळाला नाही म्हणून. काढून बघा, जाहीर करा. तुमच्याकडे सरकार आहे ना, आकडेवारी जाहीर करा. उलट त्यावेळेला शिवसेनेचे आमदार तक्रार करत होते की शिवसेनेच्या आमदारांना निधी मिळत नाही म्हणून. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांचे तक्रार करता प्रश्नच येत नाही, कारण त्यांना निधीच मिळत होता. त्यामुळे भाजपवाले खोटं बोलतात, त्यांच्यावर कोणाचा विश्वास राहिलेला नाही.
वरच्या सभागृहात अनिल परब यांनी अ, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देत त्यांना रिटर्न गिफ्टमध्ये निधी मागितला आहे. तर तुम्ही तसं त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन तो निधी माग- मागणार आहात?
हे बघा, वाढदिवसाच्या शुभेच्छा तर आम्ही त्यांना दिलेल्याच आहेत, पण वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आणि त्याच्यामध्ये मोबदल्यामध्ये आम्हाला निधी द्या अशी याचना करणारा मी माणूस नाही आणि याचना करण्याची गरज नाही. आम्ही निधी मागतोय तो काय आमच्या घराकरता मागतोय का, आमच्या वैयक्तिक कामांकरता मागतोय का? लोकशाही मार्गाने जनतेनं आम्हाला निवडून दिलेला आहे, त्यांच्या विकासाकरता आम्ही निधी मागतोय. त्यामुळं अशी याचना करण्याची गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या आधारावर आम्हाला मिळालेले अधिकार आहेत, त्या अधिकाराच्या जीवावर आम्ही आमच्या मतदारांना निधी मिळवूनच घेऊ, हे मी तुम्हाला सांगतो.
कातळ शिल्पाचं संवर्धन केलं जाणार आहे आणि बारसू
एकीकडे शेतकऱ्यांना, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना एकीकडे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी मिळत नाही, दुसरीकडे आमदारांचं पेन्शन वाढत चाललंय का
कधी वाढलं आमदारांचं पेन्शन?
अशी चर्चा आहे.
तुमच्या
कातळ शिल्पाचं संवर्धन केलं जाणार आणि बारसू प्रकल्प होणार असा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. या निर्णयाकडे कसं बघतो?
असं आहे की हे सरकार बारसू प्रकल्प करणार नाही. या सरकारच्या बाबतीत मी अनेक वेळा सांगितलंय की हे सरकार जाणीवपूर्वक त्या ठिकाणी लोकांना आपापसात लढवत आहे. मागच्या वेळेला आपण बघितलं असाल की जवळजवळ चव्वेचाळीस डिग्री पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. त्यावेळेला जॉईंट मेजरमेंट घेतलं आणि लोकांना कातळावर बसवलं.